लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता चांदेकरांच्या घरी दोन आनंदाच्या बातम्या आलेल्या असतात. आता पहिली बातमी म्हणजे सर्व चांदेकर मिळून कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी साजरी करणार असतात. आणि दुसरी म्हणजे ते काजू आणि सोहम यांचं लग्न लावणार असतात. तिथेच आता खूप मोठा तमाशा होणार असतो. तर आता सर्वजण कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी कशी साजरी करणार आणि कोणता मोठा तमाशा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता प्रदीप, आबा आणि रोहिणी हे बाहेर थांबलेले असतात आणि तिथेच कला आलेली असते. तेव्हा प्रदीप कलाला म्हणतो की कला, तुला काय वाटलं, तू आम्हाला काही सांगितलं नाहीस तर आम्हाला कळणार नाही का? तेव्हा तिथे कला थोडीशी गडबडते. प्रदीप तिथे कलाला कशाबद्दल बोलतोय हे कलाला समजतच नाही. तिथे आबा देखील म्हणतात की कला, आम्हाला अद्वैतने सांगितलं नाही, तू तरी सांगायला हवं होतं. तेव्हा तिथे कला म्हणते, तुम्ही मला आधी नीट सांगा, तुम्ही कशाबद्दल बोलताय, मला काही समजतच नाहीये. तेव्हा तिथे प्रदीप म्हणतो, आम्हाला माफ कर कला, आम्ही तुझी चेष्टा करत होतो. प्रदीप खूप हसतो, तो उगाचच कलाची थट्टा करत असतो. तेव्हा प्रदीप म्हणतो, तू छोट्या छोट्या गोष्टींना किती घाबरत असतेस कला, तुला मस्करीसुद्धा समजत नाही. बरं ते जाऊ दे कला, तू आम्हाला सांग, तू तुझ्या आणि अद्वैतच्या पहिल्या ॲनिव्हर्सरीबद्दल काय प्लॅनिंग केलेलं आहे? आता तुमची दोघांची ॲनिव्हर्सरी आहे ना? तेव्हा रोहिणी म्हणते, खरं सांग कला, तू तुमचा ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम आमच्यापासून लपवत आहेस ना? तेव्हा तिथे आबा म्हणतात, आम्ही सर्वजण आता तुझा आणि अद्वैतचा लग्नाचा वाढदिवस खूप जास्त धुमधडाक्यामध्ये साजरा करणार आहोत. तेव्हा तिथे कला म्हणते, परंतु आबा, हे सर्व अद्वैतला आवडणार नाही. तेव्हा तिथे प्रदीप म्हणतो की अगं पण कला, अद्वैतला हे का आवडणार नाही? तर आता सोहमने काजूला प्रपोज केलेलं असतं आणि त्याने काजू लग्नासाठी सुद्धा विचारलेलं असतं आणि आता ते दोघेजण लग्नसुद्धा करणार असतात. तर इकडे कला म्हणत असते की अद्वैतला आवडणार नाही, कारण आता सोहमचं आणि काजूचं लग्न जवळ आलेलं आहे. तर मित्रांनो, हा भाग आपल्याला खूप पुढे पाहायला मिळणार आहे, परंतु हा भाग आपल्या चॅनलवरती लवकरच दाखवण्यात आलेला आहे. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला, तू असं काहीच करायचं नाहीये, आपण एका आनंदाच्या क्षणासाठी दुसरा आनंदाचा क्षण गमवायचा नाही. हा दिवस खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे कला, आणि तो दिवस आम्ही खूप आनंदाच्या स्वरूपामध्ये साजरा करणार आहोत. तो तुझ्या नवऱ्याला सांग की ही त्याच्या वडिलांची ऑर्डर आहे. तेव्हा आबा देखील म्हणतात, प्रदीप बरोबर बोलत आहे, आता तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, तो धुमधडाक्यात साजरा तर झालाच पाहिजे. तेव्हा तिथे कला म्हणते, आपण आता काजू आणि सोहमच्या लग्नावरती लक्ष देऊयात ना, ॲनिव्हर्सरी तर प्रत्येक वर्षी येते, लग्न हे काय सारखं सारखं होत असतं का? मला आणि अद्वैतला असं वाटतंय की त्यांच्या दोघांच्या लग्नामध्ये आमचं सेलिब्रेशन यायला नको, आणि आत्ता लग्न तर जवळ आलंय. तेव्हा तिथे रोहिणी म्हणते, मी पूर्ण जग पाहिलं आहे, परंतु तुझ्यासारखी मुलगी कधीच पाहिली नाही. खरंच आबा, आपण खूप लकी आहोत, आपल्या चांदेकर घराण्याला कलासारखी सून मिळाली. ती दुसऱ्याच्या सुखात स्वतःचं सुख आणि दुसऱ्याच्या दुःखात आपलं दुःख शोधत असते. कला, खरंच तू खूप कमाल आहेस. तेव्हा तिथे प्रदीप म्हणतो, कला ठीक आहे, परंतु आम्ही जास्त मोठं काही सेलिब्रेशन करणार नाही. तुमची ही पहिलीच ॲनिव्हर्सरी आहे, मग आता थोडंसं सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं आणि आपण आज रात्री अद्वैतला खूप मोठं सरप्राईज देऊयात. कलाला तर त्यांची ॲनिव्हर्सरी आहे हे माहीत आहे, परंतु आज त्यांची ॲनिव्हर्सरी आहे हे अद्वैतला माहीत असावं, नाहीतर आपला सर्व प्लॅन धुळीला मिळेल. त्यानंतर आता सर्व चांदेकर मिळून बाहेर येतात आणि ते कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी साजरी करण्यासाठी प्लॅनिंग करत असतात. तर तेव्हाच तिथे रोहिणी म्हणत असते की कला आणि अद्वैत ॲनिव्हर्सरीसाठी केक मी ऑर्डर करते. तेव्हा तिथे सोहम म्हणतो, नाही, कला वहिनीला आता तो केक स्वतःच बनवायला हवा. कला वहिनी खूप चांगले केक्स बनवते आणि अद्वैतदादाला कला वहिनीने बनवलेले केक खूप आवडतात. हो ना कला वहिनी, मी अगदी बरोबर बोलत आहे ना? तेव्हा तिथे कला लाजत म्हणते की हो. तर आता सोहम आणि काजू यांच्या लग्नाच्या गोंधळामध्ये राहुल आणि काजूची चांगली मैत्री झालेली असते आणि ते एकमेकांना खूप चांगलं ओळखायला लागलेले असतात. राहुल आणि काजू हे एकमेकांना अचानक भेटतात आणि भेटल्यावरती ते दोघेजण मिळून डिनर करत असतात. तेव्हा त्यांचे फोटो एका व्यक्तीने काढलेले असतात आणि तो व्यक्ती सोहमच्या ओळखीचा असतो आणि त्यामुळेच त्या व्यक्तीने ते फोटो सोहमला पाठवलेले असतात. आणि आता ते फोटो पाहिल्यावरती सोहमला खूप मोठा धक्काच बसतो. तर आता तिकडे थोड्या वेळानंतर राहुल हा घरी आलेला असतो आणि आता राहुलला आलेलं पाहून सोहम लगेचच बाहेर येतो आणि मोठ्याने राहुल असं म्हणून हाक मारतो. तेव्हा राहुल म्हणतो, सोहम तू मला हाक मारलीस का? तेव्हा तिथे सोहम रागाने म्हणतो, हो मी तुलाच हाक मारली. तेव्हा सरोज सोहमला म्हणते, अरे सोहम, तुला अचानकपणे काय झालंय, तू हे असं का वागत आहेस? तेव्हाच तिथे सोहम म्हणतो, हा नालायक राहुल माझ्या होणाऱ्या बायकोसोबत काय करीत होता, म्हणजे तो काजूसोबत काय करत होता? तेव्हा तिथे सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो आणि अद्वैत म्हणतो, अरे सोहम, तू हे काय बोलत आहेस? हा राहुल काजूसोबत कशाला काय करेल? तेव्हा सोहम म्हणतो, थांबा, मी तुम्हाला एक फोटो पाठवतो, तो फोटो तुम्ही पहा आणि मग नंतर मला बोला. आणि आता तो फोटो पाहिल्यानंतर अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा तिथे राहुल म्हणतो, अरे सोहम, मी आणि काजू एकाच ठिकाणी जॉगिंग करतो आणि आम्ही तिथे फक्त भेटलो तर काय झालं आणि आम्ही काय चुकीचं केलं? तेव्हा तिथे सोहम म्हणतो, परंतु हे करण्याची काय गरज आहे? तू अद्वैत दादा आणि कला वहिनीच्या लग्नाआधी अद्वैत दादासोबत सुद्धा अगदी असंच केलंस. तू नैना वहिनीला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवून तिच्याशी लग्न केलंस आणि तू अद्वैत दादाचं लग्न मोडलंस. तू आता माझ्यासोबत देखील असंच करणार आहेस का? आम्हाला तुझा सर्व इतिहास समजलेला आहे. तेव्हा तिथे आबा देखील म्हणतात, राहुल हे काय चाललं आहे? मी तुला किती वेळा सुधारण्यासाठी सांगितलं तरी देखील तू असं का वागत आहेस? तर तिथे प्रदीप म्हणत असतो की अरे राहुल तू अरे राहुल तू काजूसोबत दिसू नये असं जर सोहमला वाटत असेल तर तू काजूला भेटू नकोस. मी तुझ्यावरती संशय घेत नाहीये, तर तुला सल्ला देतोय. ज्या गोष्टीमुळे गैरसमज होत असतील त्या गोष्टी आपण करायलाच नको. तेव्हा तिथे कला सोहमला विचारते की ते सर्व जाऊ दे, परंतु सोहम तुला हा फोटो कोठून मिळाला? तू काजूची जासूसी करत आहेस का? तेव्हा तिथे सोहम म्हणतो, नाही वहिनी, मला एका माझ्या मित्राने फोटो पाठवले होते. तेव्हा तिथे आबा म्हणतात, तो विषय जाऊ द्या, आता आपण राहुलला काजूपासून दूर जायला सांगितलं आहे ना, आणि मला आशा आहे की राहुल नक्कीच काजूपासून दूर जाईल. तेव्हा राहुल म्हणतो, हो आबा, मी असंच करेन, आणि तो आतमध्ये निघून जातो. तेव्हा आबा म्हणतात, आत्ता बास झालं, ही गोष्ट लांबवण्याची गरज नाहीये आणि तसंही काजू खूप चांगली मुलगी आहे. आता तुझ्या आणि काजूच्या लग्नामध्ये कोणताही घोटाळा होणार नाही, कारण त्या लग्नाची जबाबदारी शेवटी अद्वैत आणि कला यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे तुला घाबरायची काहीच गरज नाहीये. तेव्हा अद्वैत म्हणतो, हो सोहम, आबा एकदम बरोबर बोलत आहेत. तसंही आबा अगदी बरोबर बोलत आहेत. तू काहीही काळजी करू नकोस आणि तुझं आणि काजूचं लग्न होईपर्यंत काहीही तमाशा होणार नाही. तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा सोहम म्हणतो, हो अद्वैत दादा. त्यानंतर अद्वैत आता त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे रूममध्ये अद्वैत एका कॉलवरती बिझी असतो. इतक्यातच तिथे आता रूमच्या सर्व लाईट्स ऑफ होतात. तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो, कला तुला कळत नाही, मी खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलत आहे, तू अशी लाईट ऑफ का केल्यात? अद्वैत पाहतो तर तिथे कोणीच नसतं. त्यानंतर अद्वैत घरातील नोकरांना मोठमोठ्याने हाका मारतो, परंतु कोणीही रिस्पॉन्स देत नाही. इतक्यातच तिथे आता समोरून अचानक कला येते आणि तिथे कलाही खूप छान असं नटून थटून आलेली असते आणि कला म्हणते, हॅप्पी ॲनिव्हर्सरी अद्वैत. तेव्हा तिथे अद्वैत सुद्धा म्हणतो, सेम टू you कला. त्यानंतर तिथे सर्वजण लाईट ऑन करतात आणि अद्वैत कलाकडे केक घेऊन येतात आणि त्यानंतर सर्वजण कला अद्वैतची ॲनिव्हर्सरी खूप धूमधडाक्यात साजरी करतात. आणि तिथे सर्वजण कलाला आणि अद्वैतला त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. तिथे सर्वजण आता खूप मोठी पार्टी करतात. तर कला अद्वैत एकमेकांना केक चारतात. आता कला आणि अद्वैत एकमेकांच्या जवळ कसे येणार व सोहम काजूचं लग्न कसं होणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.